अबोली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, विजय ही चाळीमध्ये आलेली असते. त्यावेळेस अंकुश हा सर्वांच्या समोर विजयावर ओरडून बोलतो, विजया तू ते रिपोर्ट्स का बदललेस? मला सांग आमच्या बाळाचे खरे रिपोर्ट्स कुठे आहेत? तेव्हा विजय त्याला बोलते, रिलॅक्स, तुला खरे रिपोर्ट्स देखील मिळतील. आणि ते आपल्याजवळचे खरे रिपोर्ट्स अंकुशला दाखवते आणि अंकुशला बोलते, हे आहेत बाळाचे तुमच्या खरे रिपोर्ट्स. आणि या रिपोर्ट्सनुसार अंकुश शिंदे व अबोलीच्या पोटामध्ये वाढणाऱ्या बाळाचा डी एन ए मॅच होत नाही. म्हणजे याचा अर्थ अबोलीच्या पोटामध्ये वाढणारे बाळ हे अंकुशचे नाही. आणि तेव्हा अंकुश अबोली सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर अबोली ही अतिशय रागवते आणि बोलते, विजया तू अशी आमच्याशी खोटे का बोलत आहेस? तेव्हा विजया बोलते, मी खोटे बोलत नाही, जर तुझा माझ्यावर विश्वास नसेल तर हे रिपोर्ट वाच. आणि अबोली ही ते रिपोर्ट्स वाचू लागते तेव्हा तिला देखील खूप मोठा धक्का बसतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अबोलीच्या पोटातील बाळ हे अंकुशचे नाही तर मग नक्की कोणाचे आहे हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अबोली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.